मारते राणा.
हॅलो.
पाहू शकता,
हा.
फक्त पैद्यासाठी, वळूसाठी.
हा, ओळूसाठी. हा.
ओके, पाहू शकता मित्रांनो, खतरनाकच खोंड आहे.
कुठलं गाव तुमचं? जत्राट.
जत्रट. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी निघालोय बर्गेवाडी. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आभारी आहोत.
Hello hello.
दादा, गाव कोणतं? बर्गेवाडी. किती महिन्याची आहे? आठ महिन्याची आहे. बघा, पाहू शकता, जरा वांडच दिसते,
गरम रक्ताचा आहे.
गरम रक्ताचं आहे. अजून किती आहे गोट्यात?
आहेत, दोन आहेत.
दोन आहेत, एकच आणलं आहे आता.
दोन आहेत. हो, एकच आणले.
ओके, पाहू शकता. नाव काय आपलं?
संतोष बर्गे.
संतोष बर्गे. हा, कसं आहे मित्रांनो, नादच कुळा आहे. कसं दिसतंय शिंग बघा, कशी टोकदार आहेत. पिंपळवाडीचं आहे, शर्यतीमध्ये असते मित्रांनो, पाहू शकताय. मित्रांनो, आपल्या भाऊबंदाची गाय आहे. गाव कोणतं?
पिंपळावे.
पिंपळवाडी. अं, काय वय?
पाच वर्ष.
पाच वर्षाची आहे का?
सहा दात.
सा दाती काय व्याली का नाही?
याले.
दोन इथे झाल्या, तिसऱ्या येताला गाभा.
तिसऱ्या त्याला गाभ आहे.
गाभ.
ओके, चला पुढे बघूया. बैल एक
आणि हे पण आपल्या भावाबंधाचं आहे.
हे आपल्या भाऊबंदाचं आहे. किती महिन्याचं आहे हे?
तीन वर्ष.
दोन वर्षाचं आहे.
बरं घ्या.
किती जाते आहे?
चौसा.
चौसा आहे होय. का पाहू शकताय. आणि आपल्या भाऊबंदाचंच आहे,
आनंद आनंदा पोपले.
आनंदा पोपले.
तीन तीन वर्ष तीन वर्ष.
तीन वर्ष आहे. तिकडं इकडे इकडे हे बी तुमचंच काय?
सात ठीक आमचा सात आठ.
सहा जाती. किती वर्षाचा आहे?
ह्यो साडेतीन वर्ष.
साडेतीन वर्षाचा आहे. ओके, इकडे बघा, हे तुमची काय?
हो.
किती वर्षाची आहे?
ही सात वर्षाची.
सात वर्षाची आहे का? व्याली का नाही?
दुसऱ्याला गाव आहे.
दुसऱ्याला गाव आहे का?
होय.
गाव कोणतं
ठीक आता आपल्या जात काय ज्योतिराम बरगेवाडी बरगेवाडी.
तुमचं? गाव कोणतं? हां, बर्गेवाडी.
हो, जातीतलं असं आहे आम्हाला.
नाही नाही, जातीचं नाही, गाव कोणतं म्हणलं. ओके, हे कोणाचं?
ते महाराज आहेत ना, कुठे गेले?
बर्गेवाडीचे. उभा राहा की, कुठे गेले?
तिकडे गेले जरासं.
बाहेर गेलेत का तिकडे? ओके, घेतो मी, तुम्हाला त्रास नाही.
आता गेले.
एम एच पन्नास सहाशे सत्तावन्न.
इथं कोण आहे दादा? हां, उभा घ्या.
तिथे टेम्पो उभं करू नका, पुढे घ्या रस्त्यानं असा.
गाव कोणतं दाद्या? भोपळवाडी. मोठ्यानं बोल की. किती जाते आहे? बिन जाते. किती वर्षाची आहे?
पाडा पाडा.
पाडे आहे. हे ओळखत नाही पुढे काय. दीड वर्षाचा पाडा आहे का? पाहू शकता मित्रांनो. चला पुढे बघूया. गाय आहे का पाडा आहे तिथे?
पिंप गाय गाय पिंपळवाडी सरपंच.
नाही ते ओळखत नाही मित्रांनो.
हां, पिंपळवाडी सरपंच सरपंच महादेव जाधव यांची गाय.
ही आहे पिंपळवाडीचे सरपंची गाय, महादेव जाधव यांची गाय.
सात हात गाय, सात हात.
किती जाते आहे?
सहा जाती.
सहा जाते. तुझं नाव काय?
आयुष माझ्या जातो.
मग बघतोस काय एनी टाईम बघतोस का नाहीच गायला?
बघतोय की.
हां, नादच आहे आणि तुला का नाही?
होय,
ओके. आणि काय विचारायचं काय?
गाय
ही बी तुझीच काय?
होय.
पाडा आहे, पाडा.
पाडा.
बिनदाती पाडा.
ओळखत नाही पूर्ण. हे काय तुझंच पाडं काय?
होय.
बिनदाती आहे का?
होय.
ओके, पाहू शकता मित्रांनो. तिकडे घ्या पाहिजे हो तिकडं. हे काय तुमचे काय?
गाय गाय
निवांतपणे बसला जा. ठीक आहे, तुमची काय? वर उठा घे. किती महिन्याची आहे?
सात हात, सात हात.
सहा दाती. आणि किती महिन्याची आहे?
गाभण पाच महिने, पाच महिने, पाच महिने गाभण.
पाच महिन्याची. पाच महिन्याची गाभण. बघा पाहू शकता, एकापेक्षा एक खिलार गाय आहेत मित्रांनो. थांबा, घे ना घे ना घे ना घे ना. पाच महिन्याची गाभण आहे. ओके. हे कोणाचं पाड आहे?
हे कौलवकरांचं.
मालक तिकडे गेला आहे. कुठे गेले तुम्हाला?
कौलवकरांचा भैजा.
मालक.
हां, बैजा आहे वय.
कौलवकरांचा भैजा.
हे बघा नादच खुळा मित्रांनो. गाई पांडी हे रगणे कोणाचे तुमचे? उभं राहा की.
तू बारा
किती महिन्याचे आहे?
दहा महिने,
दहा महिन्याचे.
पुढे की
बघा पाहू शकता मित्रांनो. आणि बारकं चार महिन्याचं आहे.
चार महिने,
नादच खुळा खतरनाक. गाव कोणतं?
सर्व जनावर मालकांना विनंती आहे, स्टेज बशी येऊन नाश्ता करायचा आहे.
शिरगाव. शिरगाव.
सर्व जनावर मालकांना विनंती आहे की स्टेज बशी येऊन नाश्ता करायचा आहे.
पाहू शकता मित्रांनो, खतरनाक आहे. एकापेक्षा एक गाई आणि पाडे आलेले आहेत, खोंड आलेले आहेत. मस्त. सध्या गाव कोणतं?
खिद्रापूर.
खिद्रापूर. किती महिन्याचा आहे?
सात महिन्याचा.
सात महिन्याचा आहे.
सातवा लागला.
सातवा लागला आहे.
आणि हे
हे आदतला आहे का? हा हो, आपलं हे जुळी घेतात.
आदतला आहे काय? एवढं लांबून आलाय खिद्रापूर, ऐंशी किलोमीटर.
खिद्रापूर होय, ऐंशी किलोमीटर होय.
नंबर कुठे घेतला काय?
कनेरीवर एक झाल्या आणि हलतोड्याला एक झाल्या
हां, एक झाली काय?
आणि मुन्ना माडकाच्या
मुन्ना मडकाच्यात
आणि एक आपलं शरद कृषी प्रदर्शन जयसिंगपूरला तिथं नंबर झाला आहे.
जयसिंगपूरला नंबर झाला आहे, झालेले आहेत.
बऱ्याच ठिकाणी नंबर झाला आहे.
बघा पाहू शकता मित्रांनो, आपल्या गावातून इथं ऐंशी किलोमीटर आलेले आहेत आपल्या गावापासून. ओके. मारते का रे? किती महिन्याचा आहे रे?
दोन महिन्याचा आहे.
दोन महिन्याचा आहे नुसतं.
होय.
बघा पाहू शकता. कुठलं गाव?
पनोरी.
पन्नोरी. कसं कसं घेऊन आला जा?
टेम्पो आहे.
टेम्पो आहे का? बघा पाहू शकता मित्रांनो, दोन महिन्याचा आहे. ही दोन्ही पण तुमचीच काय? कोणतं गाव?
बरगेवाडी.
एक मिनिट. कोणतं गाव?
बरगेवाडी.
बर्गेवाडी का?
नाश्त्याचं कोण राहिलंय सर्वांनी या की जा लवकर.
किती जाते आहे?
नाही जात नाही. एक एक वर्ष एक वर्ष.
बिनदाती, एक वर्ष. बघा पाहू शकता. पाडा आहे का पाडे? पाडे आहे.
गावकऱ्यांनी मी घ्या.
किती जाती आहे?
बिंदा ते
बिनदाती. किती वर्षाचा आहे?
बावीस महिन्याचा.
बावीस महिन्याचा आहे. खतरनाकच खोंड. बघा पाहू शकता. कोणतं गाव? कुरडू. कुरडूच ना ना? कुरडूच ना आलाय काय? Okay okay.
विचारा शिकते ना भावले.
किती मागितले? कितीला मागितले?
साडेचार लाखाला मागणी आहे.
साडेचार लाखाला मागितले याला.
एकच मागणी आहे.
एकच मागणी, एकट्यालाच.
हा, एकट्यालाच. जोड आहे याला घरात.
हां,
साडेसात आठला मागतात जोडी.
जोडी तो आणणार नाही का?
हां,
एकच आणला जाय.
नाही, तो आज दुसरा आहे.
दुसरा आहे का? हां बरोबर.
तो केवढा आहे?
एवढाच आहे ह्याच्यापेक्षा.
तो एवढाच आहे.
एवढाच आहे. हा नादच थोडा.
तो पण आपला चौसा आहे.
तो तुमचाच आहे.
हां, राणा राणा.
बारक्या तुझं काय? एक इकडे. किती महिन्याचा आहे?
हे नऊ महिन्याचा आहे. सुमित उभार.
हां, नऊ महिन्याचा आहे. पाहू शकता मित्रांनो, नऊ महिन्याचा. आणि तिकडे ते दीड तीन तीन वर्षाचा. अरे मारतंय, मारल की. कोणतं गाव रे बारक्या?
सदलगा.
सौंदरगा, सदरगाव आहे.
सदलगा.
पाहू शकता मित्रांनो. हा सदरगा. नुसती पैदासाठी आहे काय? किती जाते रे? आदत आहे,
आजच आहे.
आदत फक्त पैदासाठी असणार.